नमस्कार, माझे नाव महारुद्र ज्ञानेश्वर जगताप. मी आता तिसरीमध्ये शिकत आहे. माझ्या कथेचे नाव गड आला पण सिंह गेला. संध्याकाळची वेळ होती. आई साहेब आपल्या वाड्याच्या सज्जेतून बाहेर बघत होत्या. बाहेर बघत उभ्या होत्या. सोनेरी किरणांच्या प्रकाशात एका वैभव्य किल्ला दिसत होता. तो प्रचंड अवघड आणि अभेद्य किल्ला. त्या किल्ल्यावर मुघलांचे हिरवे निशाण फडकत होते. त्या किल्ल्याचे नाव होते कोंढाणा. हा किल्ला आपल्या स्वराज्यात का नाही या विचारात त्या मग्न होत्या. तेवढ्यात शिवबा तिथे आला आणि म्हणाला, आई साहेब, का हे आपल्या मनात? त्या म्हणाल्या, या किल्ल्यावरचं हिरवं निशाण आम्हाला बोचतंय. शिवराय म्हणाले, ते तर आम्हालाही खुपतंय. आईंची इच्छा ती तर पूर्ण करायला हवी. शिवरायांनी कोंढाणा घेण्याचा बेत केला. शिवराय विचार करू लागले, या कामगिरीसाठी निवडावे कोणाला, कोण जिंकणार हा गड? त्यांच्या नजरेसमोर आला तानाजी मालुसरे, त्यांचा खेळगडी. तानाजी कोकणातील उमाटे या गावचा राहणार. तानाजी अंगापिटाने भरदार होता. छाती तर एका बुरुजासारखी बुलंद होती. त्यावेळी खरं तानाजी आपल्या मुलाच्या रायबाच्या लग्नाचे आमंत्रण द्यायला शेलार मामाला घेऊन आला होता. शिवराय म्हणाले, आम्ही रायबाच्या लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच कामगिरीसाठी जाणार आहोत. तेव्हा ताडकन तानाजी उठला आणि म्हणाला, महाराज, असल्या जीवावरच्या कामगिरीसाठी आपण जाणार, मग आम्ही कशाला? हे काही नाही, आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. तानाजीने स्वराज्यासाठी आपल्या मुलाचं लग्नही बाजूला ठेवलं. स्वराज्याचं काम शिवरायांचं आणि स्वराज्याचं काम पहिल्यांदा हाच त्याचा बाणा. शिवरायांचे आशीर्वाद घेऊन तानाजी व सूर्याजी कोंढाण्याच्या कामगिरीसाठी निघाले. मध्यरात्रीची होती. आकाशात चांदण्या लुकलुक होत्या. गडाजवळ गुडूप अंधार पडला होता. पाऊल न वाजवता दबकत दबकत तानाजी व त्याच्या मावळे गडाखालच्या दरीजवळ जमा झाले. दरीखाली घनदाट झाडी होती. गडाखाली घनदाट झाडी होती. गडावर कडक पहारा होता, पण तानाजी तिकडे उभा होता तिकडे खोल दरी होती, त्यामुळे तिकडून कोणी येऊ शकणार नाही म्हणून तिथे पहारा नव्हता. तानाजीने हीच बाजू निवडली आणि सूर्याजीला म्हणाला, सूर्याजी, तू 500 मावळे घेऊन कल्याण दरवाजा गाठ, मी 300 मावळे घेऊन कडा चढून वर येतो. कडा चढताच आम्ही कल्याण दरवाजा उघडतो, मग या तुम्ही आत, घुसा आत, धुवा उडवू शत्रूचा, चला. असे म्हणून तानाजी व सूर्याजी आपापल्या वाटेने निघाले. तानाजीने त्याच्याबरोबर एक घोडपड आणली होती, तिचे नाव यशवंती. हा प्राणी आपल्या नख्या भिंतीत खुपसून उभ्या भिंतीलाही चिटकून बसतो. तानाजीने तिला दोरी बांधली, दिली कड्यावर फेकून, पण 2 वेळा घोडपड खाली पडली. तानाजीला आला राग. तो म्हणाला, यशवंती, आता पुन्हा पडलीस तर खांडोळी करेन. काय गंमत, घोडपड बसली का कड्याला चिटकून. भराभर तानाजी व त्याच्या मावळे गड चढून वर गेले.
तितक्यात अचानक गडावरच्या पहारेकऱ्यांना मावळ्यांची चाहूल लागली. मुघल सैनिक आपापल्या तलवार घेऊन मावळ्यांवर धावले. घनघोर लढाई सुरू झाली. तलवारीवर तलवारी भिडल्या, सपासप वार होऊ लागले, ढाली खणानू लागल्या, मशालींचा नाच सुरू झाला. मावळ्यांनी कल्याण दरवाजा उघडला. तानाजी सिंहासारखा लढत होता. तितक्यात अचानक कोंढाण्याचे किल्लेदार उदयभान तलवार घेऊन मैदानात उतरला. तानाजी आणि उदयभान एकमेकांशी लढत होते. त्या इतक्या जोरात लढत होते की दोन ढगच एकमेकांवर आपटत होते. उदयभानचा एक घाव तानाजीच्या ढालीवर पडला. तो घाव इतका जबरदस्त होता की तानाजीची ढालच तुटली. आता काय? पण तानाजी डगमगला नाही. त्याने आपल्या शेला हाताला गुंडाळला आणि लागला की लढायला बहादर, पण घात झाला. एकमेकांचे घाव अंगावर लागून दोघे वीर जखमी झाले आणि धाराती पडले. तानाजीला पडलेले पाहताच मावळ्यांचा धीर खचला, घाबरून पळू लागले. ते सूर्याजीने बघितले आणि गेला कड्याजवळ. ज्या दोरीवरनं मावळे गड चढून वर आले होते त्याने तो दोरच कापला त्याने आणि मावळ्यांना म्हणाला, अरे तुमचा बाप इथे मरून पडला आणि तुम्ही भागोबाईसारखं काय पळता? मागे फिरा, मी कड्यावरचा दोर कापलेला आहे. कड्यावरनं उड्या टाकून मारा, नाही तर शत्रूवर तुटून पडा. सूर्याजीच्या या शब्दांनी मावळ्यांच्यात वीरश्री संचारले. हर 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 महादेव ही गर्जना करत मावळे जोर जोरात लढू लागले आणि विजय झाले. गड ताब्यात आला, पण सिंहासारखा तानाजी मात्र गेला. महाराजांना ही बातमी कळाली. ते खूप हळहळले आणि म्हणाले, गड आला पण माझा सिंह मात्र गेला. कोंढाण्याचे सिंहगड नाव हे सार्थ झाले. घटना 4 फेब्रुवारी 1670 मध्ये घडली. धन्य धन्य तो तानाजी, धन्य धन्य तो शिवराय. नमस्कार. जय भवानी, जय शिवराय.